नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये घरामध्ये सगळे खूप खुश असतात आणि प्रीतमची मस्त मस्करी चालू असते. पण आदित्य मात्र त्याच्यावर जोरात ओरडतो आणि म्हणतो, ही मस्करी वाटली का तुला? तुला नाही वाटत का तुम्ही माझ्या भावनांशी खेळताय? आईले म्हणते, आदित्य अरे शांत हो, एवढं काय त्यात, तू आता निघून जातो. पारू किचनमध्ये येते आणि सावित्रीला मिठी मारते. सावित्री म्हणते, बाळा पुन्हा एकदा तू ह्या घरातील मोठ्या सोन्याचं कर्तव्य पार पाडलं, तुझे डोळे मॅच झाले ना? पारू म्हणते, सावित्री आत्या हे मला करावंच लागलं, नाहीतर दिशा मॅडममुळे कंपनीला खूप मोठा तोटा झाला असता. आता दोघी बरंच काही बोलतात आणि पारू रूममध्ये प्रीतमला बोलवायला जाते. प्रीतम म्हणतो, पारू. ती म्हणते, प्रीतम सर जेवायला तयार आहे, खाली बोलवलंय. प्रीतम म्हणतो, पारू तू कमाल आहेस हा, खरंच जादूगार आहे, तू तिथे आली म्हणून. पारू म्हणते, मी आले म्हणून? तो म्हणतो, पारू आता नाटक नको करू हा, तू सगळ्यांसमोर जरी चेहरा दाखवला नसला तरी तू रिक्षात चेहऱ्यावरचं काढल्यामुळे मला तू दिसली. पारू शॉकून बघायला लागते. प्रीतम म्हणतो, मी तुझा पाठलाग केला आणि तू रिक्षाकडे जाता जाता चेहऱ्यावरचा कपडा काढला. खरंच पारू तू कसं केलंस हे, तू कमाल आहेस कमाल. पारू म्हणते, प्रीतम सर कंपनीच्या भल्यासाठी मला तेव्हा जे सुचलं ना ते मी केलं. तेवढ्यात आदित्य येतो आणि दोघांचं बोलणं ऐकत असतो. प्रीतम म्हणतो, खरंच पारू आज तुझ्यामुळे कंपनी वाचली, ते डोळे लोगोशी अगदी मॅच झाले. आता आदित्य टाळ्या वाजवायला लागतो आणि म्हणतो, वा पारू तुला खूप अभिमान वाटला असेल ना, माझ्यामुळे कंपनी वाचली, तुम्हाला दोघांना माझ्या भावनेशी खेळायला लाज नाही वाटली? प्रीतम म्हणतो, दादा. आदित्य म्हणतो, मूर्ख माणसा तू तर शांतच बस. आणि काय गे पारू, तुला काय वाटलं तो लोगो वाचवल्यानंतर तुला तुझी दिव्याई शाबासकी देईल, सगळेजण तुझं कौतुक करतील, पण मैत्री म्हणून एक वेळेस पण माझा विचार नाही आला तुझ्या मनात की त्या मुलीला भेटण्यासाठी मी किती दिवसाचा तडफडतोय, आणि प्रीतम तू भाऊ म्हणून जराही विचार नाही केलास. प्रीतम म्हणतो, दादा. आता आदित्य त्याला खूप काही बोलतो आणि म्हणतो, बाहेर हो, हो बाहेर, मला पारूशी एकांतात बोलायचे. प्रीतम निघून जातो. तो म्हणतो, पारू तू स्वतःची तुलना त्या मुलीशी करते, तुला कळतंय का त्या लोगोपेक्षा मला ती मुलगी महत्त्वाची होती. आता तुमच्यामुळे ती कधीच समोर येणार नाही. अरे यार त्या मुलीवर मी किती प्रेम करतो, तिचे डोळे मॅच झाल्यानंतर असं वाटलं जावं आणि तिला घट्ट मिठी मारावी, पण तुझ्यामुळे मला ती मुलगी भेटली नाही. तुला काय वाटलं तू लोगो वाचवलास आणि कंपनीचा खूप मोठा फायदा करून दिलास. आता आदित्य पारूला खूप काय बोलतो आणि म्हणतो, मी तो लोगो बदलणार, मी दाखवून देईल किर्लोस्कर कंपनीला तुझ्या डोळ्यांची काही गरज नाही, आणि आज मला तुला मैत्रीण म्हणायची लाज वाटते, इथून पुढे तू माझ्याशी बोलायचं नाही. पारू हात जोडून म्हणते, आदित्य सर मला माफ करा, ते दिशा मॅडम. आता आदित्य तिच्यावर मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो, माझ्या भावनांशी खेळणाऱ्या लोकांना माझ्या आयुष्यात जागा नाही. तो आता निघून जातो. पारूला खूप रडू येतं. ती सकाळी आदित्यच्या रूममध्ये जाते आणि म्हणते, आदित्य सर. आदित्य म्हणतो, प्लीज तू माझ्या रूममधून जा आणि परत माझ्या रूममध्ये येत जाऊ नकोस. पारू रडत म्हणते, तुम्हाला एवढा त्रास होणार हे जर माहीत असतं ना मी तिकडं आलेच नसते. आता आदित्य पुन्हा मोठ्याने ओरडतो, माहीत नसतं म्हणजे काय गं? मी तुला नाही माफ करू शकत. प्लीज तू इथून जा, मी तुझा चेहराही नाही बघू शकत. पारू निघून जाते. प्रीतम पळत येतो आणि म्हणतो, दादा अरे ती चालली आहे. पारू लपून बघत असते. तिला वाटतं आदित्य तिला अडवण्यासाठी येईल, पण आदित्य प्रीतमला म्हणतो, तिला जायचं असेल तर जाऊ दे, मी त्यात काय करू? प्रीतम शॉकून म्हणतो, दादा. आता पारूला खूप रडायला येतं. प्रीतम म्हणतो, दादा अरे असं काय बोलतो? पारूने जे पण केलं ते आपल्या कंपनीसाठी. आदित्य म्हणतो, किती वेळा सांगितलं कंपनीला तिची काहीही गरज नाही. आणि एक लक्षात ठेव प्रीतम, ही किर्लोस्कर कंपनी कुणावरही चालत नाही. या आई आणि बाबांनी खूप मेहनतीने उभी केली. त्यात कुठलाही लोगो असला तरी तिला फरक पडत नाही. त्यामुळे माझं फायनल डिसिजन आहे, मी लोगो बदलणार. आता प्रीतमच्या पायाखालची जमीनच सरकते. तो म्हणतो, दादा अरे हे काय बोलतोस? डोळ्यांचा लोगो बदलल्यानंतर कंपनीला खूप मोठा तोटा होईल. आदित्य म्हणतो, मला फरक पडत नाही आणि मला नाही वाटत त्यामुळे फारसा काही बदल होईल, कारण एका लोगोवर ही किर्लोस्कर कंपनी चालत नाही. आता आदित्य जास्त स्वार्थी होतो. तुम्हाला काय वाटतं, हे आदित्यचं वागणं योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.